अजितदादानी म्हटलं होतं की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागाचा सर्वे चालू आहे आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी जागापैकी गेल्या दोन हजार एकोणीसमध्ये मध्ये त्यांनी चोपन्न जागा जिंकल्या होत्या आणि आता सुद्धा चालू आहे त्याच्यामध्ये जे पुढे असतील त्या सगळ्या जाग्यांवर त्यांचा दावा करणार आहेत असं म्हटलेत आणि त्याबद्दल आपलं मत काय नाही शेवट ते दादा आणि त्याच्यामध्ये नवाब मलिक साहेबसुद्धा असतील असं म्हटले दादा हे महायुतीचे एका घटक पक्षाचे नेते त्यामुळं त्यांच्या पक्षाच्या आणि त्यांच्या महायुतीचा तो अधिकार आहे कुठल्या जागा घ्यायच्या कुठल्या नाही घ्यायच्या त्यामुळं आपण त्या गोष्टी भाष्य न केलेलं बरं शेवट आम्ही आदरणीय पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो पण आम्हाला पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली कशा जास्तीत जास्त जागा निघून येतील याचा आम्ही विचार करणं अपेक्षित आहे त्यामुळं त्यांच्या वक्तव्यावर त्यांच्या वर आज त्या गोष्टीवर बोलणं योग्य नाही अजून एक म्हटलेलं होतं की दक्षिण नगर मध्ये निलेश लंकेसाहेब दक्षिण नगरमध्ये निलेश लंकेसाहेब खासदारकीची निवडणूक महायुतीच्या ह्याच्यामधून करतील आणि माडामध्ये विजयसिंग मोहते पाटील होते पण महायुतीनं ती जागा सोडली नाही असं त्यांचं मत होत शेवट आता लोकसभेची निवडणूक झाली माडा मोहिते पाटील पण निवडून आले त्या आता त्या गोष्टीला आता काय महत्व राहिलेलं नाही त्या चर्चेला आता मी मला, मला नाही का मी काहीतरी मला कुणीतरी टी व्ही नाईन आणि पी माझा माझाची काहीतरी बातमी मला आता लोकसभेची निवडणूक झाली मी खासदार झालो तिकडे मोहिते साहेब पण खासदार झाले आता ते काय ते म्हणतात ना शिळ्या कडीला उग कड देणं चुकीचंही येणाऱ्या विधानसभेमध्ये आपलं काय पक्ष भूमिका काय भूमिका म्हणजे किती म्हणजे आपण किती जागांवर दावा करणार की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा अजितदादांनी सांगितलं सर्वे आ, आ, कर, आ, की आमच्या जे सर्वेमध्ये जास्त असतील तेवढ्या सगळ्या जाग्यावर दावा करणार तसं तुमचं मी एकच सांगू शकतो कारण मी महाविकास आघाडी आणि राष्ट्रवादी पक्षाचा एक छोटा कार्यकर्ता आहे पण मी एवढं विश्वासाने सांगतो की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच सरकार राज्यामध्ये येणार वाटप जागा वाटप करणे या सगळ्या गोष्टी या पक्षाला एक नेते मंडळी म्हणजे आदरणीय पवारसाहेब असू राष्ट्रवादीचे प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब असो शिवसेनेचे उद्धवसाहेब असू संजय राऊत असू किंवा काँग्रेसचे बाळासाहेब थोरात असो नाना पटोले असू हे नेते मंडळी एकत्रित बसूनच त्या सर्व गोष्टीचा निर्णय घेणार आहे पण एक खात्रीने आणि विश्वासाने सांगतो की येणारं सरकार हे महाविकास आघाडीचे असणार म्हणजे हा दावाचा आहे तुमचा की महाविकास आघाडीच सरकार असणार अरे काय असणारच आहे मी काय बोलतो काय नुसतं काय मीडिया समोर बोलतो का जे बोलतो ते